काय अनुभव मतदान करण्याचा?
चांगला होता अनुभव, सर्व व्यवस्था चांगल्या आहेत, आरामात मतदान करतात. वृद्ध लोकांसाठी पण चांगल्या व्यवस्था केलेल्या आहेत, घाई गडबड नाही आहे, चांगलं आहे.
यंग युथने मतदान 100% करण्यासाठी तुम्ही काय सांगणार?
हा, सर्व यंग युथने करायलाच हवं मतदान. जर आपल्या भागाचा आपल्याला विकास करायचा असेल आणि हवं ते चेंजेस पाहिजे असतील योग्य वेळेला, तर मतदान नक्कीच करायला हवं आणि योग्य पॉलिटिकल पार्टीला सुद्धा निवडून आणायला हवं आहे. कोणाच्याही दबावाखाली न येता मतदान करायला हवं. सो मतदान इम्पॉर्टंट आहे खूप जास्त आणि युथने तर नक्कीच करायला हवं.
की निवडणूक आयोगानं वेळेवर जी मोबाईल बंदी जी आणली केंद्रामध्ये निर्णय, हा निर्णय निवडणूक आयोगाचा योग्य आहे की अयोग्य आहे? तुमचं काय मत आहे?
हा, अर्थात योग्यच आहे. प्रत्येक आपण धार्मिक ठिकाणी पण जातो तेव्हा आपण मोबाईल बंद वगैरे ठेवतो तिथे, तर इथे सुद्धा मतदान I guess तेवढंच इम्पॉर्टंट आहे आणि त्याला तेवढाच भाव द्यायला हवं. सो बरोबर निर्णय आहे तो नक्कीच.
तुम्हाला वाटत नाही का की बा शहर भागामध्ये अडचणीचा काही हेच नाही, पण ग्रामीण भागामध्ये मोबाईलचा इश्यू होऊ शकते का किंवा त्यांना अडचणी येऊ शकतात का वेळेवर घेतलेल्या निर्णयाचा?
नाही नाही, का अडचण येईल? व्यवस्था केलेली आहेत ना, तुम्ही आपल्या जवळच्या कोणत्या व्यक्तीला मोबाईल वगैरे ठेवून देऊ शकता, त्या ठिकाणी मोबाईल ठेवू शकता, गार्ड असतात तिथे, त्यांच्याजवळ मोबाईल देऊ शकतात. त्याचा काही प्रॉब्लेम असेल असं मला वाटत नाही.
पण आमच्या माहितीनुसार काही ठिकाणी अडचणी येत आहेत की गार्डसुद्धा मोबाईल घेत नाहीत, त्यांच्या मोबाईलची कोणी जबाबदारी घेत नाही, त्याबद्दल काय म्हणता?
नाही नाही, I think तुम्हाला रॉंग इन्फॉर्मेशन भेटलेली असेल, पण मला असं वाटतं की मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तर नक्कीच ते हेल्प करत आहे. ते स्वतःहून म्हणत आहे जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही माझ्याकडे देऊ शकता, किंवा मग जवळचे एखाद दोन लोकं असतात ज्यांचं मतदान आपल्यानंतर असेल ते आपला थोडंसं घेऊ शकतात टाईम. I think मला नाही वाटत असा काही प्रॉब्लेम येईल की मोबाईलमुळे काही प्रॉब्लेम होत आहेत तिथे.